सर्व अभियोग्यता धारकांना नमस्कार. मित्रांनो, सध्या आपण आहात अ, पुण्याच्या शिक्षण आयुक्त कार्यालयाच्या बाहेर. या ठिकाणी सध्या असंख्य मुलं जमलेली आहेत, काही मुलं ऑन the way आहेत. अ, परंतु मी अ, सकाळी एक पत्र टाकलेलं होतं. त्या पत्रामध्ये होतं की नोटीस, जी नोटीस आहे ती पोलिसांनी जी माझ्या नावानं नोटीस दिलेली आहे ती नोटीस त्या ठिकाणी मी टाकलेली होती. परंतु इंग्रजी माध्यमांचे मुलं असतील, कमी मार्क्सवाले मुलं असतील, म्हणजे मला म्हणायचं की इंग्रजी माध्यमाचे मुलं यामध्ये जास्त सक्रिय आहेत. या मुलांनी ते जे नोटीस आहे ते नोटीस वेगवेगळ्या ग्रुपवरती व्हायरल केली आहे आणि असं सांगितलेलं आहे की आंदोलनाला त्या ठिकाणी परवानगी नाही आहे. परंतु मुळामध्ये हे सर्व खोटं आहे. आंदोलनाला परवानगी आहे, फक्त काही अनुचित आपण म्हणतो ना तो काही उचित अनुचित अनुचित परत घ्या, जाऊ द्या ते. सर्व अभियोग्यता धारकांना नमस्कार. मित्रांनो, शिक्षण आयुक्त कार्यालय पुणे या ठिकाणावरून आपला हा व्हिडिओ आम्ही बनवतो आहोत. या ठिकाणी असंख्य मुलं आलेले आहेत मराठी माध्यमाचे आणि आपला जो लढा आहे तो लढा आहे इंग्रजी माध्यमाचा. जे पत्रक आयुक्त कार्यालय आणि प्रशासनाने त्या ठिकाणी काढलेलं आहे, जे महत्त्व त्या ठिकाणी दिलेलं आहे, त्या विरोधामध्ये आपण जे आजपासून उपोषण सुरू केलेलं आहे, तर त्या उपोषणाच्या स्थळावरून आज आम्ही तुमच्याशी संवाद साधतोय. मित्रांनो, काल सकाळी मला एक पत्र त्या ठिकाणी बंड गार्डन पोलीस स्टेशनच्या मार्फत देण्यात आलेलं होतं. हे पत्र होतं नोटीसचं आणि अशा नोटीस हे आंदोलनामध्ये आजपर्यंत मी जेवढे आंदोलन केलेले आहेत सर्व आंदोलनामध्ये अशा पद्धतीची नोटीस हे मला वारंवार दिल्या जाते. याचा अर्थ असा नाही की आंदोलनाला परवानगी नाही आहे, फक्त काही अनुचित प्रकार त्या ठिकाणी घडू नये, मुलांनी गोंधळ करू नये यासाठीचं हे दिलेलं पत्र आहे. बाकी या पत्रामध्ये असं काही नाही आहे की तुम्हाला परवानगी नाकारलेली आहे म्हणून, परंतु इंग्रजी माध्यमाचे मुलं अशा पद्धतीनं मेसेज व्हायरल करताय की आंदोलनाला परवानगी नाहीये, गुन्हे दाखल होतील, असं काहीच नाहीये. जे पत्र व्हायरल झालेलं आहे ते पत्र माझ्या नावानं आहे. जे काही व्हायचं, काळं पांढरं व्हायचं ते माझं होईल, बाकीच्याचं कोणाचं होणार नाही. तुमच्यासाठी जे काय व्हायचं असेल ते मी माझ्या करून घ्यायला तयार आहे, परंतु मराठी माध्यमांच्या मुलाला त्या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे ही माझी भूमिका आहे. आता घरी बसून फक्त अन्याय तर असाही झालेला आहे, असंही मरण्यापेक्षा इथं येऊन लढून मेलेलं केव्हाही बरं. त्यामुळं हे जे पत्र आहे हे पत्र एक फॉर्मॅलिटी असते, फक्त फॉर्मॅलिटी आहे. कुठलंही आंदोलनाला त्या ठिकाणी नकार दिलेला नाही. आंदोलन होणार आहे, आंदोलन सुरू झालेलं आहे आणि असंख्य मुलं त्या ठिकाणी निघताय. मला अनेकांचे फोन येत आहे, अनेक महिलांचे फोन आलेत अ, की आम्ही निघलो, अ, आठ आठ दहा दहा लोकांचा ग्रुप त्या ठिकाणी तयार झालेला आहे. उद्या संख्या जर बघायची तर महा- या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये मुलं येणार आहेत आणि हे मुलं इथं आलेले आहेत, हे मुलं इथं थांबणार आहेत. त्यामुळं गैरसमज पसरू नका. आंदोलन होणार आहे, आंदोलन होणार आहे आणि आंदोलन होणार आहे. त्यामुळं येणाऱ्या मुलांनी आता जास्तीत जास्त संख्येनं आंदोलनस्थळी यायचंय, कारण जर मराठी माध्यमाच्या मुलांना जर न्याय मिळाला नाही तर असंही आपण या प्रोसेसच्या बाहेर आहोत. आयुष्यभर आपल्याला बाहेरच राहावं लागेल. परंतु या ठिकाणी जर आला तर निश्चितपणे त्या ठिकाणी आपल्याला आपल्या हक्काची नोकरी मिळवण्यासाठी अ, त्या ठिकाणी यश येईल. आणि जोपर्यंत आपला मुद्दा त्या ठिकाणी पूर्ण होणार नाही तोपर्यंत इथून कोणी हलणार नाही, अजिबात हलणार नाही, माघार नाही म्हणजे नाही. त्यामुळं हा जो मेसेज आणि गैरसमज पसरवला जाते त्या पत्रा पत्राद्वारे, तर हे फालतूपणा आहे, याच्यावर विश्वास ठेवू नका. आंदोलन आजपासून सुरू झालेलं आहे. सर्वांना आवाहन करतोय की उद्या सर्वांनी या आंदोलनस्थळी जमा व्हायचंय. पुढची काय दिशा असेल त्या आंदोलनस्थळी त्या ठिकाणी सांगितलं जाईल. धन्यवाद.